या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी पाहणार आहोत. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, कविश्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती सन्मान कोणाला मिळाला? त्याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक ए अरुणा ढेरे. तर लक्षात ठेवा बघा, कविश्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती सन्मान पुरस्कार हा अरुणा ढेरे यांना मिळालेला आहे. तर बघा, यंदाचा जो काही पुरस्कार आहे हा अरुणा ढेरे यांना जाहीर झालेला आहे. अरुणा ढेरे कोण आहे? तर बघा, ज्येष्ठ कवयित्री आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या माजी अध्यक्ष आहेत. पहा, हा पुरस्कार कोणाच्या वतीने दिला जातो? तर विदिशा सांस्कृतिक मंचाच्या वतीने हा दिला जातो. पुरस्काराचं वितरण बघा म्हणजे केव्हा देण्यात आला? तर दहा मार्चला माधवराव पटवर्धन सभागृहामध्ये हा पुरस्कार देण्यात आला. कोणाच्या हस्ते देण्यात आला? तर ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. पुढचा प्रश्न सुद्धा खूप महत्त्वाचा आहे, जागतिक ग्राहक दिवस केव्हा साजरा केला जातो? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. मुंबई पोलीसला इतर परीक्षेला सुद्धा बघा दिवसावर भरपूर वेळा प्रश्न रिपीट झालेले आहेत. तर लक्षात ठेवायचं बघा, पंधरा मार्च पंधरा मार्चला हा दिवस साजरा केला जातो. या दिवसाची सुरुवात बघा एकोणीसशे त्र्याऐंशी पासून करण्यात आली होती. या दिनाचा उद्देश काय बघा, जागतिक ग्राहक दिन साजरा करण्यामागचा विशेष उद्देश म्हणजे काय, ग्राहकांना त्यांच्या हक्काची जाणीव करून देणे आणि फसवणूक, काळा बाजार, कमी माप इत्यादी बळी पडल्यास त्यांना त्याबद्दल तक्रार करण्याचा अधिकार आहे बघा. ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीस वीस जुलै दोन हजार वीस रोजी लागू करण्यात आला होता. पुढचा प्रश्न काय बघा, महिला प्रीमियर लीग म्हणजे डब्ल्यू पी एल दोन हजार पंचवीसचा विजेता संघ कोणता आहे? तर लक्षात ठेवायचं आहे मुंबई इंडियन्स हा आपलं उत्तर आहे बघा. कोणता आहे बघा, मुंबई इंडियन्स हा आपलं उत्तर आहे. यामध्ये विजेता संघ कोणता राहिलेला आहे? तर मुंबई इंडियन्स. उपविजेता संघ बघा दिल्ली कॅपिटल्स. याचं आयोजन चौदा फेब्रुवारी ते पंधरा मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान करण्यात आलं होतं. यामध्ये एकूण पाच संघ सहभागी होते. किती? पाच संघ सहभागी होते. त्या संघाचे नाव बघा Delhi Capitals, Gujarat Giants, Mumbai Indians, Royal Challengers Bangalore, U P Warrior. दोन हजार तेवीसचा विजेता संघ कोणता आहे? मुंबई इंडियन्स हा राहिलेला बघा. दोन हजार चोवीसचा रॉयल चॅलेंजर्स बँगलोर आणि दोन हजार पंचवीसमध्ये बघा पुन्हा एकदा मुंबई इंडियन्सने बाजी मारलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे. आणि दोन हजार पंचवीस आता हे I P L दोन हजार पंचवीससाठी दिल्ली संघाचा कर्णधारपदी कोणाची नियुक्ती झाली? तर अक्षर पटेल. लक्षात तर मित्रांनो, ही पुरुषांची I P L आहे. पुरुषांच्या I P एलमध्ये दिल्ली संघाचा जो काही कॅप्टन आहे बघा तो अक्षर पटेल हा बनलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, रोहित शर्मा I C सीच्या तिन्ही प्रकारामधील स्पर्धामध्ये एकूण सर्वाधिक सामने जिंकणारा कितवा क्रमांकाचा कर्णधार ठरला आहे? तर हा दुसऱ्या क्रमांकाचा कर्णधार ठरला आहे बघा. कितव्या? दुसऱ्या क्रमांकाचा कर्णधार ठरलेला आहे. कितव्या? दुसऱ्या क्रमांकाचा. पुढचा प्रश्न काय बघा, वारकरी साहित्य परिषदेचे संत साहित्य वारकरी संमेलन कुठे होणार आहे? तर हे बघा शिर्डीमध्ये होणार आहे. कोणत्या ठिकाणी होणार आहे? शिर्डीमध्ये होणार आहे. भारताच्या कोणत्या कोणत्या पहिल्या महिला पंचाची वर्ल्ड रेकॉर्ड बुक ऑफ इंडियामध्ये नोंद झाली आहे? तर रुंदासाठी झाली आहे. कशासाठी? रुंदासाठी याची निवड झाली आहे. पुढचा प्रश्न बघा, पंतप्रधान सूर्यघर योजनेमधील महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तर महाराष्ट्र यामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. कितव्या क्रमांकावर? दुसऱ्या.
देशामधील कोणत्या विमानतळाला एअरपोर्ट सर्व्हिस क्वालिटी अवॉर्ड दोन हजार चोवीस मिळाला आहे? तर इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्टला देशामधील एअरपोर्ट सर्व्हिस क्वालिटी अवॉर्ड देण्यात आलेला आहे. खेलो इंडिया विंटर गेम दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्राने एकूण किती पदकं जिंकले आहेत? त्यामध्ये महाराष्ट्राने तेरा पदकं जिंकलेत. बघा किती, तेरा पदकं जिंकलेले आहेत. मुख्यमंत्री समृद्ध परिवार योजना कोणत्या राज्याने जाहीर केली आहे? तर मध्य प्रदेश. मध्य प्रदेशने मुख्यमंत्री समृद्ध परिवार योजना जाहीर केलेली आहे. पंधरावी हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस स्पर्धा कोणी जिंकली आहे? ही झारखंड राज्याने जिंकली आहे. लक्षात ठेवा, पंधरावी हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप स्पर्धा दोन हजार पंचवीस झारखंडने जिंकलेली आहे. इंडियन सुपर क्रॉस रेसिंग लीगचा ब्रँड अँबॅसेडर कोण बनला आहे? तर सलमान खान हा बनला आहे. लक्षात ठेवायचं आहे, सलमान खान हा बनलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, कविश्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती सन्मान कोणाला मिळाला आहे? तर आताच पाहिला आपण, डॉक्टर अरुणा ढेरे यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. नुकतेच कोणत्या राज्य सरकारने रुपयाचे चिन्ह बदलून तमिळ अक्षर वापरण्याचा निर्णय घेतला आहे? तर तमिळनाडू सरकारने हा घेतलेला आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने कोणत्या ठिकाणी मराठा शौर्य स्मारक उभारण्यात येणार आहे? तर पानिपत या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. भारतामध्ये पहिल्यांदा वर्ल्ड पॅरा ग्रँड प्रिक्सचं आयोजन करण्यात आलं तर कोणत्या ठिकाणी? दिल्ली या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलं आहे. महाराष्ट्रामधील कोणत्या ठिकाणी विमानतळाला एअरड्रोम परवाना मिळाला आहे? तर अमरावती या ठिकाणी याचं करेक्ट आन्सर आहे. नुकतेच मुख्यमंत्री बालिका समृद्धी योजना आणि मुख्यमंत्री कन्या आत्मनिर्भर योजना कोणत्या राज्यामध्ये लॉन्च करण्यात आला आहे? तर त्रिपुरा या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर आहे. पहा, जम्मू आणि काश्मीर सरकारने कोणते क्षेत्र इको टुरिझम हब म्हणून विकसित करण्याचा निर्णय घेतला आहे? तर बांगस घाटी. कोणतं आहे बघा ते बांगस घाटी. कोणते राष्ट्रीय उद्यान देशामधील अठ्ठावन्नवे कितवं अठ्ठावन्नवं व्याघ्र प्रकल्प बनला आहे? तर माधव राष्ट्रीय उद्यानाचं बरोबर उत्तर आहे. भारतामधील पहिली हायड्रोजन ट्रेन एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला हरियाणामध्ये कोणत्या मार्गावर सुरू होईल? तर जिंद ते सोनीपत दरम्यान याचं बरोबर उत्तर आहे. या ठिकाणी बघा काही प्रश्न पाहणार आहोत चालू घडामोडीचे. पहिला प्रश्न आहे बघा, प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीस मधील आयोजित परेडमध्ये सर्वोत्तम चित्रपट हे कोणत्या राज्याला मिळाला आहे? तर उत्तर प्रदेश आपलं बरोबर उत्तर आहे बघा, कोणतं आहे? उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न पहा, कृषी अन्न प्रक्रिया क्षेत्रामध्ये नाविन्यतेला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या राज्याने ॲग्री स्टार्टअप फंड सुरू केला आहे? तर आपल्या महाराष्ट्राने हा चालू केला आहे. नेक्स्ट बघा, जॉब एलर्डिस यांनी नुकतेच मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा राजीनामा दिला आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी होते? तर I C C. लक्षात ठेवायचं I C C.
आसाम या राज्याची दुसरी राजधानी म्हणून कोणत्या शहराची निवड करण्यात आली आहे? तर दिब्रुगड शहराची या ठिकाणी निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न बघा, उदयोन्मुख I C C men's cricket of the year पुरस्कार प्राप्त केमेंदू मेंडिस हे कोणत्या देशाचे खेळाडू आहेत? तर हे श्रीलंका या देशाचे खेळाडू आहेत बघा, लक्षात ठेवायचं आहे श्री श्रीलंका. त्याच्यानंतर बघा, उदयोन्मुख I C C women cricketer of the year पुरस्कार प्राप्त अनेरी डेर्कसन हे कोणत्या देशाचे खेळाडू आहेत? तर दक्षिण आफ्रिकेचे हे खेळाडू आहेत. कैलास मानस सरोवर यात्रा सुरू करण्यासाठी भारत आणि कोणत्या देशादरम्यान थेट उड्डाण उड्डाण सुरू करण्यात येणार आहे? तर भारत आणि चीन. आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशन I S एसवर जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर कोण बनले आहेत? तर कॅप्टन शुभांशु शुक्ला हे बनले आहेत. केंद्रीय राखीव पोलीस दलाचे म्हणजे सी आर पी एफचे नवीन महासंचालक म्हणून कुणी पदभार स्वीकारलेला आहे? तर ज्ञानेंद्र प्रताप सिंह यांनी हा पदभार स्वीकारलेला आहे. तिसरे विश्व मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले? तर पुणे जिल्ह्यामध्ये बघा हे आयोजित करण्यात आले. कुठे? पुणे. कोणत्या राज्याने स्वतःचं इनलँड मॅगो मॅग्रो गुनेरी नावाचं पहिलं जैवविविधता वारसा स्थळ घोषित केलं? तर गुजरातने केलं. पहा, कोणाच्या अध्यक्षतेखाली महाकुंभ दुर्घटना समितीची स्थापना करण्यात आली? तर हर्ष कुमार. देशामधील पहिलं राज्य कोणतं ठरलं आहे? तर गुजरात राज्य ठरलं आहे. कोणत्या ठिकाणी विज्ञान फाई विज्ञान महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं होतं? पणजी या ठिकाणी. राष्ट्रीय महिला आयोग स्थापना दिवस कधी साजरा केला जातो? एकतीस जानेवारीला साजरा केला जातो.
एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत आणि त्या पण एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये बघा. त्याचबरोबर आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील बघा, इतिहास, भूगोल, जे काही टॉपिक असेल बघा जी केचं, ते सगळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मिळणार आहेत बघा. तुम्हाला फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये मिळणार आहेत. अतिशय कमी किमतीमध्ये बघा तुमचा जी केचा हा टॉपिक पूर्ण कव्हर होणार आहे आणि चालू घडामोडीबद्दल एकदम निश्चिंत राहायचं आहे बघा, सगळं तुम्हाला मिळणार आहे बघा. आपण जेवढे काही व्हिडिओ टाकलेले बघा त्याची पी डी एफ मिळणार आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तुम्हाला दिलेला क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे किंवा जो काही आपला फोनपे गुगल पे नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी, याला तुम्हाला काय करायचं एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला तर आपल्याला पुन्हा रक्त सांडायची वेळ येणार नाही. आपली हीच खरी वेळ असती बघा अभ्यासाची, कारण की ज्यावेळेस पेपर येतात मग टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला हे
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन परिसराला कोणाचं नाव देण्यात आलं आहे? तर छत्रपती शिवाजी महाराज. लक्षात ठेवायचं आहे, अखिल भारतीय मा मराठी साहित्य संमेलनाचं जे काही परिसर आहे बघा, परिसराला छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव देण्यात आलेलं आहे. पहा, खेलो इंडियाची हिवाळी खेळ दोन हजार पंचवीस कोठे होणार आहेत?
तर जम्मू आणि काश्मीर लडाख या ठिकाणी बघा खेलो इंडिया दोन हजार पंचवीसचे जे काही खेळ आहेत पहा ते होणार आहेत. बुद्धिबळ विश्वविजेतेपद पटकावणारा सर्वात तरुण बुद्धिबळपटू कोण ठरला आहे? तर लक्षात ठेवा डी गुकेश. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि I am P सुद्धा आहे बघा. डी गुकेश बुद्धिबळ विश्व विजेतेपद पटकावणारा सर्वात तरुण बुद्धिबळपटू डी गुकेश हा ठरलेला आहे. नेक्स्ट बघा, जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीस दोन हजार चोवीस ही कोणत्या देशामध्ये आयोजित केली होती? तर सिंगापूरमध्ये ही आयोजित केली होती. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला आवडला असेल किंवा असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. बघा, लाईक केल्यावर कळतं माझी मेहनत शंभर टक्के काम करते. या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त आपण पाचशे लाईक ठेवू. पाचशे लाईक तुम्ही नक्की कंप्लीट करताल, थेंबे थेंबे तळे साचे. त्यामुळे तुम्ही जेवढे पण पाहत असाल तेवढे नक्कीच एक लाईकच्या बटनावर टच करा. तर बघा, जागतिक बुद्धिबळ स्पर्धेमध्ये डी गुकेशने अंतिम सामन्यामध्ये कोणत्या देशाचा खेळाडूचा पराभव केला? तर चायनीजचा होता. बघा, लक्षात ठेवायचं चायनीज. नेक्स्ट बघा, टाइम मासिकमधून पर्सन ऑफ the year दोन हजार चोवीस हा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? बघा, टाइम मासिकाचा पर्सन ऑफ the year तर डोनाल्ड ट्रम्प यांना बघा हा पुरस्कार मिळालेला आहे. बघा, कोणाला? डोनाल्ड ट्रम्प यांना. टाइम मासिकाचा पर्सन ऑफ the year हा पुरस्कार डोनाल्ड ट्रम्प यांना कितव्यांदा मिळालेला आहे पहा, तर दुसऱ्या वेळेस त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. बघा, किती वेळेस? दुसऱ्या वेळेस. पुढचा प्रश्न आहे बघा, फिफा विश्वचषक दोन हजार चौतीसचं आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर सौदी अरेबिया या ठिकाणी बघा दोन हजार चौतीसचं आयोजन करण्यात येणार आहे पहा. जागतिक हिंदू इकॉनॉमिक, काय प्रश्न आहे? जागतिक हिंदू इकॉनॉमिक परिषद दोन हजार चोवीसचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं? तर मुंबईमध्ये बघा हे करण्यात आलं होतं. लक्षात ठेवायचं आहे, मुंबईमध्ये हे करण्यात आलं होतं. राष्ट्रीय पंचायत पुरस्कार दोन हजार चोवीस महाराष्ट्रामधील कोणत्या ग्रामपंचायतीला मिळालेला आहे? तर मानेची वाडी ग्रामपंचायतीला बघा राष्ट्रीय पंचायत पुरस्कार दोन हजार चोवीस हा देण्यात आलेला आहे. मानेचीवाडी ग्रामपंचायत कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मित्रांनो ही सातारा जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. कुठं? सातारा जिल्हा. लक्षात ठेवायचं बघा सातारा. नेक्स्ट पहा, मुख्यमंत्र्यांचा प्रधान सचिवपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर अश्विनी भिडे यांची बघा मुख्यमंत्र्यांच्या प्रधान सचिवपदी नियुक्ती झालेली आहे बघा अश्विनी भिडे यांची. संजीव खन्ना भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश आहेत? बघा संजीव खन्ना तर हे एक्कावन्नवे सरन्यायाधीश आहेत. लक्षात ठेवायचं आहे, एक्कावन्नवे सरन्यायाधीश आहेत. नुकताच भारतीय राज्य घटना निर्मितीचा टिंबटिंब महोत्सव साजरा करण्यात आला. तर बघा अमृत महोत्सव भारतीय राज्य घटना निर्मितीचा या ठिकाणी साजरा करण्यात आला. कोणता? अमृत महोत्सव. बंगालच्या उपसागरामध्ये आलेल्या वादळाला फेंगल हे चक्रीवादळ कोणत्या देशाने नामकरण केलं? तर सौदी अरेबिया याचा करेक्ट आन्सर आहे बघा. लक्षात ठेवायचं आहे, सौदी अरेबिया याचं करेक्ट आन्सर आहे पहा. नेक्स्ट पहा, नुकतेच राष्ट्रपतींच्या हस्ते किती बालकांना राष्ट्रीय बाल पुरस्कार देण्यात आले? तर बघा सतरा जणांना हा पुरस्कार देण्यात आला. बघा पी एम राष्ट्रीय बाल पुरस्कार दोन हजार पंचवीस. बघा राष्ट्रपतींच्या हस्ते सतरा बालकांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पहा या ठिकाणी जर पाहिलं पुरस्काराचं स्वरूप काय, एक पदक, प्रमाणपत्र, एक लाख रुपये आणि हा पुरस्कार महिला आणि बाल विकास मंत्रालयाकडून दिला जातो. बघा पाच ते अठरा वर्षादरम्यान हा पुरस्कार दिला जातो. बघा सात क्षेत्रामध्ये हा पुरस्कार देण्यात येतो. इनोव्हेशन, त्याच्यानंतर कला आणि संस्कृती, विज्ञान, पर्यावरण तंत्रज्ञान, सामाजिक सेवा, खेळ आणि शौर्यामध्ये हा पुरस्कार देण्यात येतो. पहा नुकतेच सिनियर राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप महिला एकेरीचा किताब कोणी जिंकला? तर बघा देविका सिहागने हा किताब जिंकलेला आहे. पहा सिनियर राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप ही शहाऐंशीव्या क्रमांकाची स्पर्धा आहे. बघा महिला एकेरीचा विजेता देविका सिहाग आणि पुरुष एकेरी कोण आहे बघा एम रघु. टिंबटिंब यांनी महाराष्ट्र पोलीस दलाला ध्वज प्रदान केला. तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी बघा ध्वज प्रदान केला होता. भारतीय पोलीस सेवेचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर सरदार वल्लभभाई पटेल यांना बघा ओळखलं जातं. नेक्स्ट पहा, महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस दलाची स्थापना केव्हा झाली? तर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये. लक्षात ठेवा एकोणीसशे अठ्ठेचाळीसला महाराष्ट्र राज्य म्हणजे जे काय आपलं S R P A S R पीची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीसला झाली होती. राज्य राखीव पोलीस दलाचा रेजिंग डे कधी असतो? तर सहा मार्चला असतो, हे पण लक्षात ठेवायचं आहे. मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त कोण आहेत? तर देवेन भारती हे आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे आपले गृहमंत्री आहेत. बघा गृहराज्यमंत्री शहर कोण आहेत? हे लक्षात ठेवा, योगेश कदम हे आहेत. कोण आहेत? योगेश कदम. त्याच्यानंतर बघा महाराष्ट्र पोलीस दलाचं मुख्यालय कुठे आहे? ते मुंबईमध्ये. बघा महाराष्ट्र पोलीस दलाचं मुख्यालय हे मुंबई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न काय बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती पोलीस परिक्षेत्र आहेत? तर एकूण आठ पोलीस परिक्षेत्र आहेत. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर कोणत्या ताराचं चिन्ह आहे? तर पंचकोनी. लक्षात ठेवायचं आहे, पंचकोनी तारेचं चिन्ह आहे. भारताचे गृहमंत्री कोण आहेत? अमित शहा. कोण आहेत? अमित शहा. महाराष्ट्रामध्ये सध्या एकूण किती पोलीस आयुक्तालय आहेत? तर बारा पोलीस आयुक्तालय आहेत. मा महाराष्ट्र पोलीस स्मृती दिवस कधी असतो? एकवीस ऑक्टोबरला असतो. बघा महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री ग्रामीण कोण आहेत? तर पंकज भोयर हे आपलं बरोबर उत्तर आहे. बघा नेक्स्ट बघा, खालीलपैकी आपल्याला अयोग्य जोडी ओळखायची पहा. तर लक्षात ठेवा, मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसळकर बरोबर आहे, मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त देवेंद्र भारती सुद्धा बरोबर आहे, महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा बरोबर आहे, भारताचे गृहमंत्री राजनाथ सिंह आहेत का नाही? तर कोण आहेत बघा, अमित शहा आहे. बघा लक्षात ठेवायचं आहे, अमित शहा. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य गुप्तवार्ता प्रबोधिनी कोठे आहे? तर पुणे या ठिकाणी बघा महाराष्ट्र राज्य गुप्तवार्ता प्रबोधिनी आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्र पोलीस दलाचं प्रशासन मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्ननुसार चालतं बघा. लक्षात ठेवायचं, एकोणीसशे एक्कावन्ननुसार काय चालत चालतं पहा. महाराष्ट्रातील पहिल्या महिला I P S अधिकारी कोण होत्या? तर मीरा बोरवणकर ह्या महाराष्ट्रामधील पहिल्या महिला I P S अधिकारी होत्या. लक्षात ठेवा, I P S अधिकारी. महाराष्ट्रामधील तेरावे पोलीस आयुक्तालय कोणते बनणार आहे? तर नांदेड हे बघा आपल्या महाराष्ट्रातील तेरावे पोलीस आयुक्तालय बनणार आहे. पुढचा प्रश्न काय बघा, महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिवस कधी साजरा केला जातो? तर दोन जानेवारीला हा साजरा केला जातो. लक्षात ठेवा. की नुकतेच किती खेळाडूंना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे? तर चार खेळाडू आहेत बघा. किती? चार खेळाडूंना सन्मानित करण्यात आलं आहे पहा. तर बघा, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार क्रीडा मंत्रालयाकडून या पुरस्काराची घोषणा करण्यात आली आणि चार खेळाडू कोण आहेत पहा. आताच पाहिलं आपण डी गुकेश, आताच पाहिलं तो बुद्धिबळपटू आहे. हरमप्रीत सिंग हॉकी संदर्भामध्ये, डी गुकेश बुद्धिबळपटू आहे. प्रवीण कुमार बघा पॅरा खेळाडू आहे आणि मनु भाकर नेमबाज आहे बघा. चार खेळाडूंना हा पुरस्कार देण्यात आला आहे बघा. पहिला पुरस्कार एकोणीसशे ब्याण्णवमध्ये विश्वनाथ आनंद यांना देण्यात आला होता आणि ते बुद्धिबळ या खेळाच्या संदर्भामध्ये. पूर्वी या पुरस्काराचं नाव होतं राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. नावामध्ये बदल दोन हजार एकवीसमध्ये करण्यात आला आणि मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असं नाव करण्यात आलं बघा. किती रक्कम भेटते? तर पंचवीस लाख रुपये या ठिकाणी रक्कम भेटते. लक्षात ठेवायचे. दोन हजार तेवीसमध्ये सात्विक राईज सात्विक साईराज रंक रेड्डी बॅडमिंटन संदर्भामध्ये यांना मिळाला होता आणि चिराग शेट्टी बॅडमिंटन या दोघांना या ठिकाणी हा पुरस्कार देण्यात आला होता. बरोबर. राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार दोन हजार चोवीसचे विजेते जर पाहिले तर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार डी गुकेश, हरम हरमनप्रीत सिंग, प्रवीण कुमार आणि मनु भाकर अशा चार व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आला बघा. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस. बरोबर. अर्जुन पुरस्कार भरपूर जणांना देण्यात आला बघा. ज्योती याराजी ॲथलेटिक्स संदर्भामध्ये, अन्नू राणी बघा ॲथलेटिक्सचे, त्याचप्रकारे नीतू नीतू हा बॉक्सिंग संदर्भामध्ये पहा, स्वीटी सुद्धा बॉक्सिंग, वंतिका अग्रवाल बुद्धिबळ, सलीमा Tete hockey, Abhishek hockey, Sanjay hockey, Jarmanpreet Singh hockey, Sukhjeet Singh hockey, Rakesh Kumar para तिरंदाजी, Preeti Pal para athletics, Jeevanchi Deepti para athletics, Ajit Singh para athletics, Sachin Sarjerao Khilari para athletics, Dharambir para athletics, Pranav Surma para athletics, H Hokato Sema para athletics, Sim सिमरनसुद्धा पॅरा ॲथलेटिक्स, पॅरा ॲथलेटिक्सला भरपूर जणांना देण्यात आलं आहे. त्याचप्रकारे तुलसीमती मुरुगेसन ही पॅरा बॅडमिंटन आहे बघा. नित्यश्री सुमती सिवन para badminton, Manisha Ramdas para badminton, Kapil Parmar ही पॅरा जुदोमध्ये त्यांना देण्यात आलं आहे बघा. अशा भरपूर जणांना अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे. या ठिकाणी पहा, अर्जुन पुरस्कार आजीवन दोन हजार चोवीस विजेता सुचा सिंग बघा ॲथलेटिक्स, मुरलीकांत राजाराम पेटकर पॅरा जलतरणपटू बघा. द्रोणाचार्य पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणाला मिळालेला आहे बघा. नियमित श्रेणीमध्ये सुभाष राणा पॅरा शूटिंग संदर्भामध्ये, दीपाली देशपांडे शूटिंग आणि संदीप सागवान हॉकी यांना हा द्रोणाचार्य पुरस्कार मिळाला आहे. जीवन गौरव पुरस्कार एस मुरलीधरन बॅडमिंटन संदर्भामध्ये. त्याच्यानंतर आर्मांडो अग्नेलो कोलाको याला फुटबॉल संदर्भामध्ये हा पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा पुरस्कार आहे बघा राष्ट्रीय क्रीडा प्रोत्साहन पुरस्कार फिजिकल एज्युकेशन फाउंडेशन ऑफ इंडियातर्फे मिळालेला आहे, बरोबर. त्याच्यानंतर पुढचे पुरस्कार आपण बघूयात. नुकतेच संतोष ट्रॉफीचा विजेता संघ कोणता ठरला आहे? तर पश्चिम बंगाल हा विजेता संघ ठरलेला, लक्षात ठेवायचं, पश्चिम बंगाल हा विजेता संघ ठरलेला बघा. संतोष ट्रॉफी दोन हजार चोवीसमध्ये अठ्ठ्याहत्तरवं एडिशन होतं बघा, बरोबर. ही फुटबॉल स्पर्धा आहे बघा, लक्षात ठेवा, संतोष ट्रॉफी फुटबॉल स्पर्धा आहे. जो काही शेवटचा सामना आहे केरळ आणि पंजाब दरम्यान झाला होता, ते पश्चिम बंगाल संघ विरुद्ध झाला होता आणि विजेता या ठिकाणी पश्चिम बंगाल राहिलेला आहे पहा. नुकतेच अठराव्या हत्ती पर्यटन महोत्सवाचं आयोजन कोणत्या देशामध्ये करण्यात आलं होतं? तर नेपाळमध्ये बघा याचं आयोजन करण्यात आलं होतं बघा. नुकतेच you I D A आयचे प्रमुख कोण बनले आहेत? तर भुवनेश्वर कुमार बघा you I D A आयचे प्रमुख बनले आहेत पहा, लक्षात ठेवायचं आहे, हे बनलेले आहेत. नेक्स्ट.